धनंजय Pankaja Munde चं वाक्य आहे, आमच्या ताटातलं घेऊ नका.
अच्छा म्हणजे तिकडे त्यांचं त्यांना नाही मोजीत आम्ही.
नाही, पण ते स्पष्टच म्हणते ना, आमच्या ताटातलं तुम्ही खाता.
तुमचं तुम्ही लोकांच्या ताटातलं खातात वर बटून आणि तुम्ही लोकांना शिकायला लागले की ज्ञान, स्वतः तरी तेवढे शहाणे पाहिजेत. हा, तुम्ही त्या बिचाऱ्या अं, बंजारा समाजाच्या पाच टक्के जागा खाल्ल्या राव, वाटोळ करून टाकलं. स्वतः सुधारून घेतलं आणि लोकांचं वाटोळ केलं आणि तुम्ही काय ज्ञान शिकायला दुसऱ्याला?
धनंजय Pankaja Munde चं वाक्य आहे, आमच्या ताटातलं घेऊ नका.
अच्छा म्हणजे तिकडे त्यांचं त्यांना नाही मोजीत आम्ही.
नाही, पण ते स्पष्टच म्हणते ना, आमच्या ताटातलं तुम्ही खाता.
तुमचं तुम्ही लोकांच्या ताटातलं खातात वर बटून आणि तुम्ही लोकांना शिकायला लागले की ज्ञान, स्वतः तरी तेवढे शहाणे पाहिजेत. हा, तुम्ही त्या बिचाऱ्या अं, बंजारा समाजाच्या पाच टक्के जागा खाल्ल्या राव, वाटोळ करून टाकलं. स्वतः सुधारून घेतलं आणि लोकांचं वाटोळ केलं आणि तुम्ही काय ज्ञान शिकायला दुसऱ्याला?
धनंजय Pankaja Munde चं वाक्य आहे, आमच्या ताटातलं घेऊ नका.
अच्छा म्हणजे तिकडे त्यांचं त्यांना नाही मोजीत आम्ही.
नाही, पण ते स्पष्टच म्हणते ना, आमच्या ताटातलं तुम्ही खाता.
तुमचं तुम्ही लोकांच्या ताटातलं खातात वर बटून आणि तुम्ही लोकांना शिकायला लागले की ज्ञान, स्वतः तरी तेवढे शहाणे पाहिजेत. हा, तुम्ही त्या बिचाऱ्या अं, बंजारा समाजाच्या पाच टक्के जागा खाल्ल्या राव, वाटोळ करून टाकलं. स्वतः सुधारून घेतलं आणि लोकांचं वाटोळ केलं आणि तुम्ही काय ज्ञान शिकायला दुसऱ्याला?